संघटना संप मागे घेणार असल्याची ही ब्रेकिंग न्यूज आहे. मूळ पगारात ६,५००ची वाढ जाहीर करण्यात आलेली आहे आणि आता कर्मचारी संघटना आपला संप मागे घेणार आहे. मुख्यमंत्र्यांसोबत कर्मचारी संघटनांची एक बैठक काही वेळापूर्वी सुरू झालेली होती आणि या बैठकीमध्ये सकारात्मक बाबी समोर येतील असं सातत्यानं सांगितलं जात होतं. अखेर एसटी कर्मचारी आपला संप मागे घेणार असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. मूळ पगारात ६,५००ची वाढ जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे हा संप आता मागे घेतला गेलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये या संदर्भातला तोडगा निघालेला आहे. या संदर्भातली अधिकृत घोषणा थोड्याच वेळात केली जाणार आहे. अल्पेश करकरे आपले प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती आपल्याला देत आहेत. अल्पेश,
शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना देखील तेवढाच पगार मिळावा, तसेच विविध प्रलंबित मागण्यांसाठी कालपासून एसटी कर्मचाऱ्यांच्या 13 संघटनांनी संप पुकारला होता. आज संपाचा दुसरा दिवस आहे. या संपाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांसोबत सह्याद्री गेस्ट हाऊस येथे 13 संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक पार पडली. ही बैठक सध्या सकारात्मक पार पडल्याची माहिती मिळते आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी व उपमुख्यमंत्र्यांनी एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारामध्ये ६,५०० रुपयाची वाढ करण्याची घोषणा केलेली आहे. तसेच ज्या इतर मागण्या आहेत त्याबाबत देखील शासन सकारात्मक आहे आणि त्यावर देखील लवकरात लवकर तोडगा आपण काढू असं आश्वासन सरकारकडून एसटी संघटनांना देण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे एकंदरीतच आपण पाहिलं तर ही चर्चा सकारात्मक झाल्यानंतर आता ज्या 13 संघटनांनी संप पुकारला होता ते आता काहीच वेळात हा संप मागे घेणार आहेत. गेल्या 2 दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे आणि याचेच पडसाद राज्यभर उमटत आहेत. सर्वसामान्य प्रवासी आहेत त्यांना एसटी नसल्यामुळे अनेक गैरसोयींना सामोरं जावं लागत होतं आणि याच अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी महत्त्वपूर्ण बैठक बोलावली होती आणि आता ही बैठक संपलेली आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि यामध्ये आपण पाहिलं तर आता थेट जे प्रतिनिधी आहेत ते देखील ही या बैठकीमध्ये नक्की काय घडलं या संदर्भात माहिती देणार आहेत. आपण.